फक्त दीड ते दोन मिनिटांची सेवा. सकाळी उठल्यापासून, अगदी सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून ते रात्री झोपेपर्यंत कोणत्याही वेळी तुम्ही ही सेवा करू शकता. तुम्ही जिथे कुठे असाल जगाच्या पाठीवर तिथे तुम्ही ही सेवा करू शकता. पण जर महादेवाच्या मंदिरामध्ये किंवा घरी आपल्या देवघरासमोर बसून केली तर अतिशय उत्तम. कोणतेही नियम नाही. महिला असू द्यात, पुरुष असू द्यात, मुलं असू द्यात, मुली असू द्यात, तुमची जी कोणती इच्छा असेल तुमची इच्छा मनामध्ये ठेवायची आणि या स्तोत्राचं पठण करायचं. एक वेळा म्हणावं का, अकरा वेळा म्हणावं का, सोळा वेळा म्हणावं का, हेही बंधन नाही. तुम्हाला वाटेल तितक्या वेळा दररोज या स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकता. अगदी एक वेळा दररोज, अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा, अगदी एकशे आठ किंवा एक हजार आठ वेळा सुद्धा दररोज तुम्ही हे स्तोत्र म्हणू शकता. आणि याचे चमत्कारिक अनुभव जे आहेत ना ते अगदी काही दिवसात तुम्हाला तुमच्या आयुष्यात होताना बघायला मिळतील. जसं की बघा, बऱ्याच जणांना कालसर्पदोष सांगितलेला असतो. मग त्याच्यासाठी शांती करा, ह्या गावाला जाऊन करा, तिथे जाऊन करा, इथे केली तर अनुभव येतो. बऱ्याच वेळेला आपण असंही ऐकतो की ही शांती करूनही काही फायदा होत नाही, शा-, या शांतीचा असर जो असतो तो फक्त एक वर्षापर्यंत, पाच वर्षापर्यंतच असतो, किंवा मग तुम्ही हा तोडगा करा, तो उपाय करा. या सर्व गोष्टींमध्ये फसण्याच्या किंवा याच्यामध्ये गुरफटून जाण्याच्या ऐवजी हे स्तोत्र जर तुम्ही म्हटलं ना तर तुम्हाला इन्स्टंट, अगदी इन्स्टंट रिझल्ट बघायला मिळेल. कालसर्पदोषामुळे मानसिक ताण येतो, चिडचिड होते आणि कठोर परिश्रम करूनही कोणत्याच कामात आपल्याला यश मिळत नाही. कामामध्ये अडथळे येतात, काम होता होता राहतं आणि अजून बरेचसे त्रास कालसर्पदोषामुळे आपल्याला होऊ शकतात. मग हा दोष तुम्हाला कोणतीही पूजा, कोणतीही शांती, कोणताही उपाय तोडगा कर न करता घालवायचा असेल तर शिवपंचाक्षर स्तोत्र याचं पठण करा. शिवपंचाक्षर स्तोत्र असं तुम्ही गुगलवर टाका, हे स्तोत्र तुम्हाला पी डी एफमध्ये बघायला मिळेल, किंवा तुम्ही यूट्यूबवरती टाका शिवपंचाक्षर स्तोत्र, तुम्हाला यूट्यूबवरती सुद्धा हे ऐकायला मिळेल. अगदी मी सांगितल्याप्रमाणे दीड ते दोन मिनिटांचं आहे आणि एकदा का तुम्हाला हे स्तोत्र पाठ झालं तर अगदी एक ते दीड मिनिटांमध्ये सुद्धा तुमचं म्हणून होईल. आता हे जर स्तोत्र आपण दररोज पठण केलं तर यामुळे शिवाचे पुण्यमय जग आपल्याला प्राप्त होतं आणि भगवान शिवासोबत आपण आनंदाने राहतो. दररोज या शिवपंचाक्षर स्तोत्राचे पठण केल्याने डिप्रेशन असेल, आपल्या मनातील वाईट विचार असतील, झोप न येणे असेल, ह्या सगळ्या गोष्टी दूर होतात आणि आपलं मन पवित्र होऊन आपले विचार चांगले होतात, आपले विचार शुद्ध होतात.
या स्तोत्राचा नियमित आपण जर जप केला, याचं पठण केलं तर आपली आध्यात्मिक उन्नती होते. हे स्तोत्र तुम्हाला अध्यात्म, ज्ञान आणि सत्याकडे प्रेरित करतं. या स्तोत्राचे नियमित पठण केल्याने शारीरिक आणि मानसिक आजार बरे होतात. त्याचबरोबर तुमचं शरीर आणि मन हे शुद्ध होतं आणि ते निरोगी राहण्यास आपल्याला मदत होते. कोणताही आजार असू द्या, कितीही मोठा आजार असू द्या, ज्याच्यासाठी तुम्ही ट्रीटमेंट घेत आहात पण तुम्हाला रिझल्टच मिळत नाहीये, हे डॉक्टर झाले की ते डॉक्टर, हा दवाखाना झाला की तो दवाखाना, किंवा घरामध्ये एकाचं आजारपण झालं की दुसऱ्याचं आजारपण, दुसऱ्याचं झालं की तिसऱ्याचं, सतत कोणाला तरी नजर लागणे, घरामध्ये अशांतता, घरामध्ये भांडणं होणे, हा सुद्धा जर तुम्हाला त्रास असेल ना तर दररोज संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर प्रदोष काळामध्ये, प्रदोष काळ म्हणजे काय, सूर्य मावळण्याच्या पंचेचाळीस मिनिटं अगोदर आणि सूर्य मावळल्यानंतर पंचेचाळीस मिनिटं नंतर हा, हा जो कालावधी असतो, ही जी वेळ असते ना, यामध्ये देवघरासमोर दिवा लावायचा, धूपबत्ती लावायची, बसायला आसन घ्यायचं आणि या स्तोत्राचं संकल्पयुक्त कमीत कमी त्रेचाळीस दिवस तुम्ही पठण करा आणि मग बघा याचे काय अनुभव तुम्हाला बघायला मिळतात. हे तु-, तुमचे जे सगळे त्रास आहेत ना ते मुळासकट नष्ट होतील. आणि त्याचबरोबर तुमच्या जागेत, तुमच्या घरात काही दोष असेल ना, जे कोणते दोष असू द्या ते सुद्धा दूर होतील. त्या दोषांचा त्रास तुम्हाला होणार नाही. जे तुमचे ग्रह कुंडलीतील तुम्हाला नकारात्मक प्रभाव देत असतील तर त्याचा सुद्धा त्रास जो आहे ना तो कमी होईल. आ, बऱ्याच वेळेला आपल्याला शत्रूचा ता-, त्रास असतो किंवा माझ्यावर सगळेजण जळतात, हे माझं वाईट करतं, तो माझ्यासाठी असा वाईट विचार करतो, ह्या गोष्टींची तुम्हाला भीती वाटत असेल ना तरी सुद्धा या स्तोत्राचं तुम्ही पठण करा, खूप चांगले अनुभव तुम्हाला बघायला मिळतील. त्याचबरोबर हे शिवपंचाक्षर स्तोत्र जर आपण रोज पठण केलं तर यामुळे मोक्ष मिळवता येतो. शिवपंचाक्षर स्तोत्राचे रोज पठण केल्याने संपत्ती आणि कीर्ती वाढते. या स्तोत्राचे नियमित पठण केल्याने घरामध्ये सुख, शांती, समृद्धी तर नांदतेच नांदते, पण आनंद सुद्धा वाढतो. या मंत्राचा नियमित जप केल्याने व्यक्तीला सर्व प्रकारच्या सिद्धी प्राप्त होतात. आणि दररोज जरी हे स्तोत्र तुम्हाला पठण करणं शक्य नसेल ना तर महाशिवरात्रीच्या दिवशी, शिवरात्रीला, प्रदोषाला आणि हेही शक्य नसेल तर प्रत्येक सोमवार सोमवार तरी या स्तोत्राचं पठण करा, जास्तीत जास्त करा, म्हणजे याचे अनुभव जे आहेत ते त्वरित तुम्हाला अनुभवायला मिळतील. हा, कधी मासिक पाळी वगैरे आली तर म्हणू नका, मग अशा वेळेला काय करायचं, यूट्यूबवरती तुम्ही ऐकू शकता किंवा तुम्हाला मासिक पाळी आली तर घरातील इतर व्यक्तींना तुम्ही हे म्हणायला लावू शकता, जेणेकरून आपल्या सेवेमध्ये खंड पडणार नाही. सेवा सुरू असताना तुम्ही गावाला वगैरे कुठे गेला तिथे सुद्धा ही सेवा चालू ठेवा, काहीही हरकत नाही. आता तुम्हाला घरी देवघरासमोर बसून किंवा महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन हे स्तोत्र पठण करणं शक्य नाहीये. तुम्ही ऑफिसमध्ये आहात, ट्रॅव्हलिंगमध्ये आहात, जगाच्या पाठीवर कुठेही आहात, तिथे सुद्धा तुम्ही हे स्तोत्र म्हणू शकता. फक्त काय की शुद्धीकरणाची आपल्याला काळजी घ्यायची आहे. म्हणजे जसं की म्हणजे स्नान केला केलेलं असावं, स्वच्छ धुतलेले कपडे घातलेले असावेत, नॉनव्हेज वगैरे खाऊन या स्तोत्राचं पठण करू नका. तुम्ही स्वतः सेवा करताय तर किमान तुम्ही स्वतः तरी हे पाळा, नॉनव्हेज खाऊ नका. घरातील इतर मंडळींनी ते खाणं करणं त्यांचं ते बघून देतील. सुतक आलं, सेवा थांबवा. सुतक संपल्यानंतर परत सेवेला सुरुवात करा. म्हणजे खूप काही अशा अवघड नियम भिवून भिवून ना कोणतीही सेवा करू नका, कारण कोणताच देव कधीच कोणाचं वाईट करत नाही. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ना ते आपल्या कर्मानुसार होत असतं. देव कधीच आपलं वाईट करत नाही, देव आपल्याला कधीच शिक्षा देत नाही. आपले कर्मच आपल्याला शिक्षा देत आहे. आणि सध्या जे काही आपल्या आयुष्यात प्रॉब्लेम आहेत ना ते आपल्याच कर्माची आपण शिक्षा भोगतोय, आपले भोग आपण भोगतोय. या उलट जेव्हा आपण देवाची कोणतीही सेवा करतो ना तर त्या देवाच्या सेवेने अगदी एक वेळा जरी तुम्ही कोणत्याही देवाचं नाव घेतलं ना तर त्या नावाने आपले जे भोग असतात ना त्या भोगाची तीव्रता कमी होत असते. कोणत्याही सेवेने आपल्या भोगाची तीव्रता कमी होते. याचा अर्थ काय, देव उलट आपल्याला जे काही आपल्या आयुष्यात समस्या आहेत त्याची तीव्रता कमी करत असतो, त्यातून बाहेर निघण्याचे आपल्याला मार्ग दाखवत असतो. आपल्याला शिक्षा कधीच करत नाही किंवा आपलं वाईट देव कधीच करत नाही. त्याच्यामुळे देवाला की असं झालं तर असं होईल, देव तसं करेल तसं करेल असं घाबरून, हा वाईट केल्यानंतर मात्र तुमचे कर्म तुम्ही खराब करताय आणि तुमच्या त्या वाईट कर्माची शिक्षा सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामुळे देव बघणार नाही, देव असं करणार नाही, ते सुद्धा गोष्टी ज्या आहेत ना त्या डोक्यात आणू नका. कारण वाईट गोष्टी केल्याने तुम्ही तुमचे कर्म खराब करताय, म्हणजे तुमचं भविष्य तुम्ही खराब करत आहात. त्याच्यामुळे आपल्याला कोणाचं चांगलं करता येत नसेल ना तर कोणाचं वाईटही करायचं नाही.